सुरक्षेचे नियम धाब्यावर, ढेकूजवळ साईडपट्टी खोदली,ठेकेदारावर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. खालापूर तालुक्यात विविध प्रकारच्या केबल आणि गॅस वाहिन्यांच्या पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्याच्या साईड पट्ट्या खोदल्या जात आहेत. हे काम करताना सुरक्षेची काळजी घेतली जात नसल्याने अनेक अपघात झाले आहेत. साजगाव आडोशी रस्त्यावर कोणतेही नियम न पाळता ढेकूजवळ साईडपट्टी खोदण्यात आली आहे. सुरक्षेचे कोणतेही उपाय न केल्याने संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. खालापूर तालुक्यातील साजगाव आडोशी रस्त्याच्या साईड पट्ट्या केबल किंवा गॅस वाहिनीचा पाईप टाकण्यासाठी खोदण्यात आल्या आहेत. या भागात अनेक कारखाने असल्याने वाहनांची मोठी वर्दळ रस्त्यावर सतत सुरू असते. रस्त्याची एक बाजू खोदण्यात आल्याने अपघाताची भीती आहे. विशेष म्हणजे सुरक्षेचे कोणतेही नियम न पाळता लक्ष्मी इलेक्ट्रिकल या कंपनीकडून बिनदिक्कतपणे खोदकाम सुरू असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थ आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख चिंतामण चव्हाण यांनी केला आहे.
कंपनीने आमच्या ज्या स्थानिक ग्राम पंचायत समितीच्या विभागात, साजगाव पंचायत समिती विभागातून केबल चाललेली आहे कंपनीची, तर त्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी ग्रामस्थांना काय मंदिरासाठी 4 लाख रुपये दिलेत, तर त्या मंदिराचे 4 लाखाचा जो आहे तो कॉन्ट्रॅक्टरने दिलेले आहेत, कंपनीने दिलेले आहे. माझं काय म्हणणं आहे ग्रामस्थांना किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरला, मला कॉन्ट्रॅक्टरशी काय वाद करायचं नाही, कुठल्या कॉन्ट्रॅक्टशी बोलायचं नाही. ज्या कंपनीची केबल चाललेली आहे त्या कंपनीने ग्रामस्थांशी मिटिंग करावा आणि त्यांचा जो काही CSR fund आहे त्या CSR फंडामधून कंपनीने किती निधी वापरला आहे मंदिरासाठी किंवा माझ्या पंचायत समिती विभागात ते ज्या एवढ्या कंपन्या आहेत, जेवढ्या कंपन्यांना केबल जी जाते त्या केबलची त्याच्यामुळे मी तो काम अडवून झालेलं आहे.
खालापूर तालुक्यात विविध प्रकारच्या केबल आणि गॅस वाहिन्यांच्या पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्याच्या साईड पट्ट्या खोदल्या जात आहेत. हे काम करताना सुरक्षेची काळजी घेतली जात नसल्याने अनेकदा अपघात झाले आहेत. साजगाव आडोशी रस्त्याच्या साईड पट्ट्या अशाच प्रकारे खोदण्यात आल्या असून सुरक्षेचे कोणतेही उपाय न केल्याने संबंधित ठेकेदारावर कारवाईची मागणी होत आहे.
गाव आडोशी रस्त्यावरती केबल टाकण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे हे काम सुरू असताना सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जात नसल्याचं दिसते. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे. वाहतुकीची वर्दळ असताना सुरक्षेची काळजी ठेकेदाराकडून घेतली जात नसल्याने भविष्यात मोठ्या अपघाताची भीती आहे. खरं तर रस्त्या म्हणजे गावात एखादी केबल टाकायची असेल तर रस्त्यापासून किमान 3 मीटर आत केबल टाकावी असा नियम असताना रस्त्याला धरून ही केबल टाकली जाते. या हे जे केबल टाकले जाते त्या ठेकेदाराच्या विरोधात किंवा ज्या कंपनीने हे काम घेतले त्या कंपनीच्या विरोधात अनेक तक्रारी आहेत. असं असतानाही गेली काही दिवस खुलेआम आणि बिनदिक्कतपणे हे काम सुरू आहे. त्यामुळे या ठेकेदाराला आणि या कंपनीला नेमका कुणाचा वरदहस्त आहे, नेमकं कोण या कंपनीला पाठीशी घालतंय असा सवाल उपस्थित होतोय. हे काम बंद करावं आणि नियमात करण्यात यावं अशी मागणी इथल्या काही ग्रामस्थांनी केली आहे. परंतु संबंधित यंत्रणेचं याकडे दुर्लक्ष होत असल्यानं संताप व्यक्त होतोय.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.